नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. या व्हिडिओमध्ये आपण 2 मार्चचा महाराष्ट्रातील वादळी पावसासंबंधीचा आढावा घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 2 मार्च रोजी महाराष्ट्रातील ब्राह्मणपूर, बुलढाणा, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, आष्टी, आर्वी या भागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच नागपूर विभागातील रामटेक ते खुर्सापूरपर्यंतच्या भागात वादळी पाऊस तसेच गारपिटीची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 2 मार्च रोजी दिल्ली, ग्वालियरसह जम्मू काश्मीर आणि संपूर्ण पहाडी प्रदेशात मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस तसेच बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही व्हिडिओ शेअर केला असल्यास कमेंटमध्ये आपले नाव आणि गाव नक्की लिहा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपले नाव नक्की घेतले जाईल. तसेच मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. कोण कोणत्या भागात पाऊस आणि गारपीट झाली ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला.